hi hello namskar, swagat आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे archana daily vilog. तर बघा, आज आहे दीपामावशा, म्हणून बघा मी आज संध्याकाळी ना अगदी छानपैकी सकाळी देवपूजा वगैरे करून घेतली होती, पर परत मग संध्याकाळी छान अशी दीप प्रज्वलित केलं होतं. बघा अगदी सुंदर असे आर्यांच्या बाप्पाला फुलं वगैरे आणायला लावली होती. त्यानंतर मग मी थोडंसं फुलांनी सजावट करून ना छान असं दीप प्रज्वलित केलं होतं. अगदी बा माझ्याकडं खूप अशा दिवे नाहीत, होतं कसं मग लहान मुलं असल्यामुळं त्याला क्लिनिंगला खूप वेळ भेटत नाही एवढा, मुलांचंच बघत बसावं लागतं. म्हणून मी माझ्याकडे जेवढं अवेलेबल आहे तेवढं मग दीप पूजले होते. तर बघा खरं तर म्हणतात ना, मुलं पण आपल्या वंशाचे दीपकच असतात आणि मुलगी असते ती पणती असते. तर त्या त्यामुळे मग मुलगा आपल्या वंशाचा दिवा असतो, आपला वंश पुढे घेऊन जाण्याचं कार्य हा मुलगा करत असतो. म्हणून मग मुलांची पण लहान पूजा केली जाते. म्हणून मग मी बघा अगदी सुंदरतेने ना दोन्ही मुलांची अशी छान अशी पूजा करून घेतली होती, त्यांना ओवाळलं होतं ती मस्त असं. आमच्या दीदीचं कसं असतं बघा, दादाला काय करेल ते तिला करा करायचंच असतं. मग तिची पण छान अगदी केली पूजा वगैरे केली होती. त्यानंतर दोन्ही मुलं अशी छान बसून खेळत होती, अगदी खेळ त्यांचं चाललं होतं आपलं खेळते तोपर्यंत मग म्हटलं देवाला प्रसाद वगैरे करावा, म्हणून मग छान असा प्रसाद करायला घेतला होता. बघा मी अगदी प्रसादाचा शिरा म्हणून केला होता, अगदी मस्त असा. तर बघा कढई गॅसवर कढई ठेवली होती आणि त्यानंतर मग त्यात थोडंसं चांगले दोन तीन चम्मच होईल एवढं ऑइल टाकलं होतं, मग कारण तूप माझं संपलं होतं. आर्यांचे पप्पा बाजारात भरायला गेले होते, मग म्हणलं ते येईपर्यंत आपलं बसण्यापेक्षा आपलं तेलातच करावं, नाहीतर मी नेहमी तुपातच शिरा करते, पण होतं कसं प्रत्येक वेळेस ते शक्य नसतं. मग काम पण करायचं, मग शेवटी कधी ना कधीतरी मग आपलं प्रत्येकाच्या घरात तेच असतं बा, कधीतरी संपतं मग कधीतरी असतं ना ॲडजस्टमेंट असते. ते तर आपण मग मी तेलातच केला होता. तर बघा अगदी छान पद्धतीने थोडे ड्रायफ्रूट्स तेलात तळून घेतले. त्यानंतर रवा अगदी थोडासा कलर चेंज होईपर्यंत भाजून घेतला आहे.
अगदी सुंदर रीतीने असं ना जास्त पण हाय फ्लेमवर भाजायचं नाही, नाहीतर उगाचच करपल्यागत होतो आणि ते चवीला अगदी छान लागत नाही. आणि प्रसादाचा शिरा बघा कसा अगदी किती खावा असा होतो ना, त्याप्रमाणे मग करायला घेतला होता. तर बघा बघा अगदी छान असा रवा मी थोडा लालसर होईपर्यंत भाजून घेतला. त्यानंतर थोडी त्यात दोन केळी सोलून टाकली होती अगदी. बघा अगदी कोण कोण कसं करतं, अगदी बारीक करून ना त्यात केळी टाकली जातात, पण मग त्याचं थोडं चिपकल्यागत होतं आणि मग त्यापेक्षा मग मी असं ना मोठे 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 मोठेच काप करते आणि त्यात मग दोन सोल सोलून केळी टाकली आणि ती थोडी असं उलताण्यानंच बारीक करून घेतलीत बघा अगदी. आणि त्यानंतर मग थोडे ड्रायफ्रूट्स ॲड केले. अगदीच खूप जास्त दूध न टाकण्यापेक्षा थोडं दूध टाकलं आणि नंतर पाणी टाकलं. त्यानंतर बघा अगदी छान असं घट्ट थोडंसं दाटसर होईपर्यंत अगदी छान असं ढवळून घेतलं. मग सतत ढवळत राहिलं ना रव्यात गुठळ्या होत नाहीत आणि आणि खायला पण खूप छान होतो, मोकळा मोकळा होतो. आणि माझा बघा अगदी छान असा प्रसादाचा शिरा आणि खूप मस्त टेस्ट आली होती. अशा पद्धतीने जर केला ना मुलं अगदी आवडीनं खातात. अशा पद्धतीने मी शिरा बनवून घेतला होता बघा. आणि त्यानंतर एक एक पाच मिनटं ना असं झाकून ठेवायचा आणि नंतर मग त्याचे असं फोडून घ्यायचा, म्हणजे एकदम असा सुटसुटीत मस्त होतो. मी खरं तर इथं व्हिडिओ तो शूट केला नाही, कारण मुलांना खूप भूक लागली होती आणि मला पूजा करायलाच खूप वेळ झाला होता, म्हणून मग मी पटकन मुलांना गरम गरमच खाऊ घातलं होतं. त्यामुळे मग व्हिडिओ ज्या तो शूट शूट केलेला नाही. तर तर बघा अगदी शुगर पण अगदी थोडी टाकली, कारण केळी अगोदरच गोड राहतात, म्हणून मग खूप गोड नाही केला. तर बघा अगदी मस्त पद्धतीने दिसायला पण खूप आकर्षक दिसतो, खूप छान झाला होता. अशा पद्धतीने मग मी जरा जास्त केला होता, कारण प्रसाद म्हणून पण होईल आणि इतरांना म्हणजे आम्हा सगळ्यांनाच खाता पण येईल असं म्हणून मग मी सगळ्यांना जास्तच बनवला होता. तर बघा अगदी छान पद्धतीने मी असा शिरा बनवून घेतला होता. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर I hope तुम्हाला पण व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि सांगत चला मला कमेंटद्वारे की कशा व्हिडिओ छान होतो आहे का, काही चेंजेस हवे का, नक्की सांगा. आणि तर बघा अशा पद्धतीने मी काल छान अशी सुंदर दीपपूजन केलं होतं. तर असं होतं माझं कालचं रुटीन. I hope तुम्हालाही आवडलं असेल.
आणि हो, कालच्या व्हिडिओला ना खूप भरभरून सारे प्रेम मिळाल्याबद्दल दिलं त्याबद्दल खरंच खूप मनापासून आभारी आहे. आपला चॅनल असंच हळूहळू ग्रो करतो आहे, त्यात तुमच्या सगळ्यांची साथ आहे, खूप छान वाटते. अशीच साथ कायम राहो हीच प्रार्थना आहे. तर बघा, चला बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. सध्या पावसाचे दिवस आहेत.